महाशिवरात्र विशेष. महाशिवरात्रीच्या उपवासाला काय खावे, काय खाऊ नये? पाच नियम, पुरेपूर होईल फायदा. जर तुम्ही दूध आणि फळांवर उपवास करत असाल तर सफरचंद, केळी, कलिगाड या पदार्थांचा आहारात समावेश करा. एक महाशिवरात्रीच्या दिवशी अनेकजण निर्जळी उपवास करतात तर काहीजण या दिवशी फळांचा आहार घेतात. मान्यतेनुसार हा उपवास करताना तुम्ही निर्जळी व्रत ठेवू शकता. जर तुम्ही निर्जळी उपवास ठेवला तर दिवसभर एक थेंबही पाण्याचे सेवन करता येणार नाही. दोन उपवासाच्या दिवशी जास्तीत जास्त पाणी प्या, ताक, फ्रुट्स ज्यूस, मिल्क प्रोडक्ट्स अशा पदार्थांचे सेवन करा. एका वेळेचा उपवास केला असेल तर तुम्ही सकाळी फलाहार घेऊन रात्री पूर्ण जेवण करून उपवास सोडू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजा केल्यानंतर रात्री उपवास सोडू शकता. जर तुम्हाला तब्येतीचे कसलेही त्रास असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेऊन मगच उपवास करा, अन्यथा उपवास करणं टाळा. तीन महाशिवरात्रीच्या उपवासात गहू, तांदूळ, डाळ या पदार्थांचे सेवन टाळा. या व्रताच्या दिवशी तुम्ही सैंधव मिठाचे सेवन करू शकता. या दिवशी तुम्ही उपवास ठेवला नसेल तरीही पूर्णपणे शाकाहार करा. साबुदाण्याची खिचडी, शिंगाड्याचा हलवा, राजगिऱ्याचे पीठ, वरीचा भात, बटाट्याचा हलवा या पदार्थांचे सेवन करू शकता. चार जर तुम्ही दूध आणि फळांवर उपवास करत असाल तर सफरचंद, केळी, कलिगाड या पदार्थांचा आहारात समावेश करा. उपवास सोडताना जास्त जड पदार्थांचे सेवन करणं टाळा. तुम्ही पचायला हलक्या पदार्थांचा आहारात समावेश करू शकता. पाच महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी संपूर्ण वेळ भगवान शिवाचे स्मरण करत राहा. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. कोणाच्याही मनाला लागेल असं बोलू नका. वाणी चांगली ठेवा. कोणाचीही निंदा करणं टाळा, जेणेकरून या व्रताचा पुरेपूर फायदा तुम्हाला मिळेल.